फातराडे बीचवर वर संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांपैकी एकावर जवळच्या रिसॉर्ट मधील पाच ते सहा पाळीव कुत्र्यांनी अचानक हल्ला केला या हल्ल्यात त्याच्या पायाला चावा बसून तो जखमी झालाय रिसॉर्ट कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडल्याचा युवकांचा दावा आहे आम्ही दोघी जण आज सांजे इव्हनिंग वॉकिंग गेले बिचार पात्राडे थंय कारावेला बीच रिसॉर्ट त्यांचे स्वतः पोचलेले कुत्रे त्यांच्यांनी माझ्या फ्रँडाचे अटॅक केल्ला सामको डेडली अटॅक लायक चार पाच कुत्रे पांच पाच कुत्रे आशिल्ले सो त्यांच्यांनी लायक जे त्यांचे दोन केअरटेकर असले तरी ते केअरटेकर समके कॅरलसली बिले बिहेव करताले सो त्यांच्यानी माझ्या फ्रेंडाचेर वॉकिंग करतना तेजेर पायांचे अटॅक केला आणि दोनकडे सामको डेडली बॅट केलं सारके कुडके काडले त्याच्या पायाचे आणि लाईक तेच स्टार्टिंग काय रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन सोदनासले जे थं आणि दोन दो तीन जण लोकल्स येले आणि मातो आम्ही प्रेशर घातला त्यांना त्यांच्यानी आपली मिस्टेक ॲक्सेप्ट केला आणि माझ्या मा, फ्रेंडाक सारखे कॅर के, केला सो so, किती आले हा वॉकिंग करताना सडन सडनली एक पाच मोर दॅन पाच असले कुत्रे आयले आणि अटॅक ओके कर ट्राय केला टू अवॉइड इट बट किती आले की त्यांच्या एका कुत्र्यान येऊन मला बायट केलं ओके okay? सो बेसिकली त्यांच्या गळ्यात स्ट्रॅप बिनलो त्यांच्या कॅटेगरी असे घेऊ आय डोंट नो तिने मधी सडनली किया सोडलो किती त्याची मेबी बाय मिस्टेक ऑर नेग्लिजंस किती सोडला तो आ, माका ओके आणि थोन म्हाका बायट केलो ओके मागीर आम्ही थंच रावले एक दोन मागीर कोण हॅल्पला आणि स्टेट डिस्ट्रिक्ट हॉस्पिटला गेले आणि थंय वॉट एव्हर मेडिकल प्रोसिजर हा तो केला हा म्हणता किती एक्शन ॲक्शन जाय अगेन्स्ट Uh, the hotel or the owner of the dogs, okay, or the people who manage those manage those dogs, okay, uh, that should be done, and uh, yeah, and that is like the right thing to done, right right thing to do actually, because see, you cannot be careless with the, with dogs, especially if they are they are violent, okay, and in the public place, not even I was in their uh, area or something in the premises, I was on the beach, okay, and if a general public cannot walk on the beach like. एक सात पंधरांक फोन येलो की आदर्श सिनारी डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल म्हणून त्याच्या फ्रेंडान डिस्ट्रीक्ट हॉस्पिटल आता सो so, असे दिसून येते की इव्हन पब्लिक जा बीचार जे वॉक करताना त्यांना ते, ते कर प्रायव्हेट प्रॉपर्टीच्या कुत्र्यांनी येऊन चावल पण एक ऑलरेडी इशू असा की स्ट्रेट डॉग्स वाढत असा त्याचा खूपसो इशू चालूच असा हायकोर्टाने ऑर्डर दिलेली असा स्टील ते, ते नुन्सन्स क्रिएट करता आणि त्याच्या पुढे प्रायव्हेटली ओन डॉग बाय रिसोर्ट रिसॉर्ट येऊन चावता हो एक बरो वडील इशू असा आणि इट्स अ पब्लिक सेफ्टी एक मनीस बिचार चलपास सेफ ना रस्त्यावर चलपास सेफ ना कसं